नमस्कार, सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे स्वागत आहे. या केंद्राअंतर्गत आपण विद्यार्थ्यांना मेडिकलमध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, फिजिओथेरपीची admission process असेल, फार्मसी असेल, इंजिनिअरिंग ॲडमिशनची प्रोसेस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर <clears throat> काल रात्री जे neetचं Admit card आहे ते रिलीज झालं, जवळपास 11-12 वाजता रिलीज झालं. पण सर्व्हर प्रॉब्लेममुळं जवळपास सकाळपासून आता जर तुम्ही पाहिलं तर जवळपास 4-4:30 वाजेपर्यंत Admit card download होत नव्हते. Admit card जरी डाउनलोड झाले तर फोटो प्रॉब्लेम किंवा सिक्युरिटी पिन प्रॉब्लेम, काय ना काय तर प्रॉब्लेम दिवसभर चालू होते, त्यामुळं व्हिडिओ बनवता आला नाही. त्यानंतर <clears throat> process झाली आणि सर्व विद्यार्थ्यांचे Admit card समोर आले. आता Admit card आलेले आहेत. Admit card हे फार इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. ॲडमिशनसाठी जे महत्त्वाचे NTA through लागणारे 3 डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही जपून ठेवायचे आहे. त्यानंतर Admit card जपून ठेवायचं आणि NTAचा जो neetचा स्कोअर येतो तो पण जपून ठेवायचे आहेत. हे 3 डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशनसाठी फार महत्त्वाचे आहेत. तर आता माहिती घेऊ आपण जे आपलं Admit card आलेलं आहे, तर Admit कार्डमध्ये आपल्याला काय काय माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आपण कशा पद्धतीने चेक करणार आहोत आणि कशा पद्धतीने एक्झिक्यूट करणार आहोत. तर यामध्ये बरेच ऑफलाईन पेपर आहे. पेपर ऑफलाईन असल्यामुळं बऱ्याच इन्स्ट्रक्शन पण आहेत आणि रिस्ट्रिक्शन्स पण आहेत. इन्स्ट्रक्शन पहिला पाहू आणि नंतर रिस्ट्रिक्शन्स पाहू. तर इन्स्ट्रक्शन्समध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्यांदा तुम्ही तुमचं Admit card आहे ते कलर प्रिंटआउट घ्या. कलर प्रिंटआउट घेतल्यानंतर <clears throat> तुम्ही तुमचा रोल नंबर चेक करा, त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर तुमचं नाव. आता हे जे नाव आहे त्या नावावरच ॲडमिशन प्रोसेस होत असल्यामुळं तुम्ही ॲडमिशन तुमचं नाव जे आहे ते बरोबर आहे का चेक करा. त्यानंतर फादर्स नेम, त्यानंतर जेंडर, मेल फिमेल जे काय असेल ते चेक करा. नंतर date of birth. Date of birth हा फार मोठा पॉईंट आहे. डेट ऑफ बर्थ ही प्रत्येक ठिकाणी तुम्हाला यूज होते. जसे की आता तुम्ही सिटी ऑफ इंटिमेशन डाउनलोड केला असेल किंवा Admit card download केले किंवा भविष्यात तुम्ही ज्यावेळी 14 जूनला ज्यावेळी नीटचं स्कोअर कार्ड डाउनलोड कराल त्यावेळी सुद्धा डेट ऑफ बर्थ ही फार महत्त्वाची आहे. त्यामुळे तुमची डेट ऑफ बर्थ ही व्यवस्थित आहे का चेक करा. त्यानंतर कॅटेगरी. आता कॅटेगरी ही मस्ट आहे. तर जर तुम्ही ऑल इंडियामध्ये ॲडमिशन घेत असाल तर तुमचं OBC NCL असेल, SC, ST, PWD किंवा EWS असेल किंवा जनरल असेल, तुम्ही ज्या डॉक्युमेंटमधून क्लेम करताय ती कॅटेगरी आली का बघा, की जेणेकरून तुमचा जो रँक आहे तो CRL पण येईल आणि तुमचा कॅटेगरीचा पण रँक येईल. त्यानंतर state of eligibility. State of eligibility म्हणजे ज्या ठिकाणाहून तुमचं 12th pass out झालंय, तर 12th pass out जर तुम्ही महाराष्ट्रामधून पास आउट असाल तर स्टेट ऑफ एलिजिबिलिटी महाराष्ट्र येईल. त्यानंतर क्वेश्चन पेपर मीडियम. आता क्वेश्चन पेपर मीडियम बऱ्याच मुलांचं इंग्लिश आहे. त्यानंतर date of examination. Date of examination ही 5 मे रविवारी एक्झाम आहे.
आता एक्झामच्या दिवशी जे इन्स्ट्रक्शन आहेत, तर रिपोर्टिंग टायमिंग हा सकाळी 11 वाजता आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, रिपोर्टिंग टायमिंग हा सकाळी 11 वाजता आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी 9, 9:30, 10च्या आधीच तुम्ही एक्झाम सेंटरला जा. एक्झाम सेंटर हे आउट लोकेशनला असतं, कारण CBSEच्या स्कूल किंवा केंद्रीय विद्यालयाच्या स्कूल असतात, त्यामुळे आउट स्टेशनला असतात, त्यामुळे लवकरात लवकर जा. जाताना तुमचा ID proof, ID प्रूफमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं Admit card असेल किंवा 12वीचं हॉल तिकीट असेल किंवा जे काही फोटो ID proof आहे तो घेऊन जा. सर्वात महत्त्वाचं तिथं बायोमेट्रिक अटेंडन्स असणार आहे, त्यामुळे बायोमेट्रिक अटेंडन्स प्लस तिथं जॅमर पण असणार आहे. 5G jammer ह्या वर्षीपासून जेईच्या पण एक्झाम पाहिल्या असतील किंवा neetच्या एक्झामच्या ठिकाणी 5G jammer आणि CCTV तिथं राहणार आहे. CCTVमध्ये सर्व रेकॉर्डिंग होणार आहे, त्यामुळे कुणी अनफेअर जे काय गोष्टी आहेत त्या करू नयेत. रिपोर्टिंग टायमिंग हा सुरुवात आहे ते 11ला आहे आणि गेटचा जो क्लोजिंग टाइम ऑफ सेंटर आहे तो 1:30 वाजता आहे. तर 1:30 नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला एंट्री दिली जाणार नाही, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग टायमिंगच्या वेळी यायचं आहे, जेणेकरून तुमचे सर्व जे काही डॉक्युमेंट्स असतील किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड जे काय असतील किंवा तुमचं जे काही Admit card आहे ते सर्व चेक होईल. टायमिंग टेस्ट ही तुमची 2 ते 5:20 आहे, यामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता त्यामध्ये तुमचं सेंटर नंबर चेक करा, त्यानंतर टेस्ट सेंटर नेम, त्यानंतर टेस्ट सेंटर ॲड्रेस, तुम्हाला जे काही एक्झाम ॲड्रेस आले ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर पेज 2 वर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन दिले, ज्याला अंडरटेकिंग म्हणतो आपण. त्यामध्ये आपल्याला candidate photo, passport size photo आहे, जो तुम्ही एक्झामच्या वेळी अपलोड केला होता तोच घ्या, एक 2-3 कॉपी तुमच्याबरोबर ठेवून द्या. त्यानंतर candidate left hand thumb, <clears throat> left hand thumb तुम्ही जे काय आहे इम्प्रेशन आहे ते घ्या, त्याच्यासाठी तुमच्याबरोबर थंब पॅड ठेवा. आउट स्टेशनला एक्झाम असल्यामुळं थंब पॅड वगैरे तुम्हाला मिळणार नाही, तर एक्झामला जाताना तुम्ही थंब पॅड घेऊन जा. त्यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर, आता जवळपास 2-3 सिग्नेचर आहेत, हॉल तिकीटवर 2 असेल किंवा आन्सर शीटवर 1 असेल, तर या सर्व सिग्नेचर तुम्हाला सुपरवायझरच्या समोर जे काही एक्झाम सुपरवायझर आहेत त्यांच्या समोरच करायचे आहेत. त्यानंतर 4x6 photo, जो पोस्टकार्ड साईज तुम्ही फोटो काढलेला आहे 4x6, तो तुम्हाला पेज नंबर 2 वर पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इन्स्ट्रक्शन्स, जवळपास यामध्ये तुम्हाला 1 to 23 instruction दिलेले आहेत, त्या काळजीपूर्वक वाचा. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जे कॅरी करू शकता त्यामध्ये पर्सनल ट्रान्सपरंट वॉटर बॉटल घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे फोटो ID प्रूफसाठी आणि एक्झाम सेंटरला CCTV आणि जॅमर्स आहे. त्यानंतर आपण पाहू dress code. Dress code simple असावा, ऑफलाईन पेपर आहे त्यामुळं हाफ स्लीवमध्ये तुम्ही शर्ट्स असेल, टी शर्ट्स असेल घालू शकता. त्यानंतर रेग्युलर पॅन्ट असेल ती घालू शकता, पायामध्ये स्लीपर सँडल रेग्युलर घालू शकता. त्यामुळं मोबाईल फोन किंवा रिस्ट वॉच, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कोणतीही अलाउड नाही आहे, ती घेऊन जाऊ नका.
ह्या सर्व neetची माहिती झाली. त्यानंतर आपण घेणार आहोत की ज्यावेळी एक्झाम होईल, एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला आन्सर की व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दिली जाईल. त्यासाठी कमेंट्समध्ये तुम्हाला जे काही डिस्क्रिप्शन आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये आपण तुम्हाला आन्सर की देणार आहोत, जेणेकरून तुम्ही तुमचे जे काही आन्सर्स आहेत ते चेक करून आम्हाला तुमचा जो काही स्कोर येतो तो कळवा. तर सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. <clears throat> चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्क्स घ्या आणि तुमचं जे काही डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे ते पूर्ण करा. धन्यवाद, thank you. भेटू पुढील भागात. चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.